गजर किर्तनाचा.
भेटी लागे जीवा लागली आस, भेटी लागे जीवा लागली आस, भेटी लागे जीवा लागली आस. पाही रात्रंदिवस, पाही रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागे जीवा लागली आस, भेटी लागे जीवा लागली आस, भेटी लागे जीवा लागली आस. वाट पाही रात्रं. वैराग्यमूर्ती अधिकारी जगद्गुरु तुकोबाराय लक्षामध्ये घ्या, असेच एकदा पंढरीची वारी करण्यासाठी निघाले. भगवान पांडुरंग परमात्म्याला अखंड त्यांनी आळवावं, अगदी रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण त्यांनी करावं. प्रत्येक कोणतीच वारी त्यांची चुकत नव्हती. आषाढी वारी कोणतीच वारी ही भगवंताची चुकत नव्हती. प्रत्येक वारीला जायची, पण भगवंताला कधीच काही मागत नव्हते, कधीच मागत नव्हते. ती जर वेळ आपल्यावर आली असती तर आपण वारीला झालो ना, गेलो तर आपण 11 रुपयाचा नारळ फोडतो देवाला 11 लाखाची मागणी करतो. हा देवा एवढं काम होऊ दे आमचं, असं आपण करतो ना. पण त्या जगद्गुरु तुकोबारायांनी अखंड पंढरपूरची भगवान पांडुरंग परमात्म्याची वारी करावी आणि वारी करत असताना अगदी रात्रंदिवस फक्त आणि फक्त भगवंताच्या भेटीची आस त्यांना होती. फक्त भगवंताचीच त्यांनी वाट पाहावी.
प धा म प ग म रे रे सा. भेटी लागे जीवा लागली सियास, भेटी लागे जीवा लागली सियास. दिवस पाही रात्रं दिवस वाटा तुझी, भेटी लागे जीवा लागली सियास. रात्रंदिवस फक्त आणि फक्त त्याच भगवान पांडुरंग परमात्म्याची वाट पाहावी. अखंड कार्तिक वारी कधीच विसरू देत नव्हते. आषाढी वारीला अखंड जायचे. तेच जगद्गुरु तुकोबाराय एकदा आषाढी वारीला गेल्याच्या नंतर भगवान पांडुरंग परमात्म्याचं मुख पाहिलं. भगवंताचं मुख पाहिलं तर भगवंताची मान आज झुकवलेली होती. जगद्गुरु तुकोबारायांनी विचारलं की म्हणे देवा, दरवेळी आले तर काहीतरी बोलत असता, काहीतरी गप्पा मारत असता, यावेळी तुमची मान का बरं झुकवलेली आहे? त्यावेळी भगवंतानं सांगावं, जगद्गुरु तुकोबाराय, अखंड तुम्ही आमचं नामस्मरण करता, अखंड अगदी पंढरीची वारीही करता, कधीच तुमची वारी चुकत नाही. एवढं पुण्य तुम्ही करता, एवढं पुण्य तुम्ही करता, पण याच पुण्याचं गाठोडं एवढं डोक्यावरती झालंय, आता मान झुकवलेली आहे. मग त्यासाठी देवा मला काय करावं लागेल? जगद्गुरु तुकोबारायला भगवंत म्हणतात त्यासाठी तुम्हाला काहीतरी मागावं लागेल. माझी मान वरती व्हावी, झुकवलेली मान, त्यासाठी तुम्हाला काहीतरी मागावं लागेल. तुकोबाराय म्हणतात काही मागणे हे आम्हा अनुचित आणि वडिलांची रीत जाणत असे. आमच्या परंपरेत आणि पिढीतच नाही काही मागणं हा विषय नाही मागू शकत आम्ही. पण भगवंतानं जगद्गुरु तुकोबारायानं अगदी हट्टच केला, नाही काही ना काहीतरी मागावंच लागेल. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, म्हणती काही मागा हेची देगा पांडुरंगा. मग हेची देगा म्हणजे तरी काय? अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
हेची दान दे ग देवा, हेची दान दे ग देवा,
हो हेची दान देगा देवा,
हेची दान दे ग देवा,
हो हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान दे गा देवा.
हेची दान दे गा देवा. हेची दान दे गा देवा. हेची दान दे गा देवा. हेची दान दे गा देवा.
हेची दान दे देवा, हेची दान दे गा देवा. हेची दान दे गा देवा, देवा, हेची दान दे गा देवा.
तुझा विचार तुझा विचार
तुझा विसर व्हावा, तुझा विसर व्हावा.
जय हो, जय हो.
तुझा विसर व्हावा, तुझा विसर व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गाईन आवडी, गाईन आवडी.
गजर किर्तनाचा.